नमस्कार, मी Sachin Dravekar आणि तुम्ही बघताय हाय नागपूर हे माझं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र टाइम्सच्या 9 फेब्रुवारीला आलेल्या एका बातमीचं मी संदर्भ देऊन काही थोडं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र टाइम्सने 9 फेब्रुवारीला एक बातमी दिली होती की महापौरासमोर आता जे नवीन महापौर आलेले आहेत निताताई ठाकरे यांच्यासमोर काय आव्हाने आहेत, या ठळक मथळ्याखाली त्यांनी एक बातमी दिली होती की पाणी पुरवठ्याचा वनवास अजूनही कायम आहे, 24x7ची घोषणा अजूनही हवेतच आहे, काहीच भाग जलसमृद्ध झाला पण बहुतांश भाग शहराचा तहानलेलाच आहे, जवळपास 70% भागात समस्या ही कायम आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, महाराष्ट्र टाइम्सच्या बातमीमध्ये लिहिलेलं आहे की अजूनही शहराचा 70% भागात पाणी पुरवठ्याची समस्या कायम आहे. त्यामुळे एकूणच या प्रकल्पाच्या यशस्वीतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकल्पासाठी 2006 ते 2009 या कालावधीत JNNURM योजनेअंतर्गत 1100 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता आणि 24x7 पाणीपुरवठा योजनेकरता महापालिकेने 1 मार्च 2012 रोजी OCW या कंपनीला अपॉइंट केलं होतं. 31 मार्च 2017 अशा 5 वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्याचे लक्ष ठेवले होते, मात्र अजूनही हा प्रकल्प पूर्ण झालेला नाही. पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी OCWचा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महापालिका प्रशासनाकडनं वारंवार ताकीद देण्यात आली होती. पाणी पुरवठ्यामध्ये सुधारणा न झाल्यास करार रद्द करण्याचा इशाराही देण्यात आला होता. मित्रांनो, या बातमीवर मी आज यासाठी बोलण्याचा हे करतोय, माझ्याशिवाय अजून दुसरं या <laughs> बातमी संदर्भात किंवा या <coughs> पाणी पुरवठा <coughs> माफ करा, या पाणी पुरवठा क्षेत्रामध्ये बोलण्यासाठी माझ्याशिवाय दुसरा चांगला माणूस कोण आहे? आहे का कोणी दुसरा अजून बोलणार का की मीच बोलणार? कालच पदग्रहण समारंभ झाला नीताताई ठाकरेंचा आणि त्यांना भेटायला गेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नागपुरातून निवडून आलेल्या एकमेव अशा नगरसेविका आमच्या वहिनी आभाताई पांडे, आणि त्यांनी त्यांना एक निवेदन पण दिलं की शहरामध्ये पाणी पुरवठ्याची फार मोठी समस्या उद्भवलेली आहे, तर या संदर्भात आपण लवकरात लवकर काहीतरी करा. तर मला असं वाटतं की त्यांना आमदार आपल्या महापौर नीताताई ठाकरेंनी पण आश्वासन दिलं की आपण लवकरच आढावा बैठक घेऊ आणि याच्याबद्दल चर्चा करू.
त्या संदर्भातल्या म्हणजे आभाताई पांडे यांच्या ज्या त्यांनी जे निवेदन दिलं होतं महापौरांना, त्याच्या संदर्भातल्या बातम्या बऱ्याच वृत्तपत्रात छापून आलेल्या होत्या, कालच छापून आल्या होत्या. थोडा विषय म्हणजे ही बातमी जी आली पाणी पुरवठ्याचा वनवास कायम आहे, ही बातमी थोडी 9 तारखेची आहे, पण आपण चर्चा त्याच्यावर यासाठी करतोय की ही वस्तुस्थिती आहे की नक्की 24x7 योजनेचं काय झालं, 24x7 योजनेमध्ये काय होत आहे आणि नागपूर शहराला पाणी पुरवठा कसा आणि काय होणार. आता उन्हाळा समोर उन्हाळा आहे, म्हणजे आता फेब्रुवारीचा 11 तारीख आज सुरू आहे. लवकरच या दरम्यान आता हळूहळू कन्हान नदी जी आहे ती आटायला सुरुवात होते. म्हणजे मी ज्या कार्यकाळात होतो OCWला, तर आम्ही बरोबर दर महिन्याला एकदा कन्हानला व्हिजिट करून पाहायचो की काय पाण्याची लेवल आहे. आता ती हळूहळू नदी आटायला सुरुवात होते आणि उन्हाळ्यामध्ये तर प्रचंड हा प्रश्न निर्माण होतो. विषय 24x7चा घ्या किंवा पाणी पुरवठ्यासंदर्भाचा घ्या, नागपूर महानगरपालिकेमध्ये आता ज्या महापौर आलेल्या आहेत निताताई ठाकरे, ह्या नक्की या सगळ्या संदर्भातले आढावा बैठक घेऊन किंवा एखादी महानगरपालिकेची सभा <coughs> फक्त पाण्याकरता पाणी पुरवठ्यासंदर्भातली घेणार आहेत का? म्हणजे आढावा बैठक घेऊन नंतर एक सभा घेतील आणि सगळ्या नगरसेवकांना त्याच्यामध्ये बोलण्याचा चान्स मिळेल. महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेता संजय महाकाळकर यांनाही त्याच्यावर आपले मतमतांतर देण्याचा त्यांनाही चान्स मिळेल. पाणी पुरवठ्यासंदर्भातल्या बैठकीबद्दल मी बोलतोय. तर असं काही होणार का? म्हणजे प्रत्येक नागपूरकरांच्या मनामध्ये हा आता एक प्रश्न आता आलेला आहे. आताच मला वाटतं आज त्यांचा नागपूर महानगरपालिकेचा शटडाऊन संपणार होता की संपला, त्याचा अजून काही आपल्याकडे अजून माहिती आलेली नाही. त्याच्यानंतर आपण नंतर कधीतरी चर्चा करू. पण वस्तुस्थिती अशी आहे की मी नुकताच 1-1.5 महिन्याआधी ऑरेंज सिटी वॉटरचे जे काय म्हणता येईल त्याला, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत की आहे, म्हणजे त्यांच्याकडे पद आहे की नाही माहीत नाही मला, पण एक अधिकारी जे आहे ऑरेंज सिटी वॉटरचे, यांनी आकाशवाणीला फार मोठी मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीच्या हिस्स्यामध्ये त्यांनी भरपूर असे काही क्लेम्स केले होते की नागपूर शहरामध्ये कुठे कुठे 24 तास पाणी पुरवठा होतो आहे किंवा कुठे नागपूर शहरामध्ये किती टाक्या निर्माण झाल्या, 101 टाक्या तिथून पाणी पुरवठा होतो आहे. नागपूर शहरामधल्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भात त्यांनी बऱ्याच बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या होत्या, पण त्याचा 24x7 योजनेशी काही संबंध नव्हता. नागपूर शहरामध्ये 100 टाक्या बनवायचं काम जे आहे ते नागपूर महानगरपालिकेने अमृत योजनेमध्ये त्यांच्या विभागाद्वारे केलं, नागपूर महानगरपालिकेने केलं आणि तिथूनच आता पाणी पुरवठा सबळ होतो आहे. पण ऑरेंज सिटी वॉटरकडे म्हणजे या नक्की या कंपनीकडे जे काम देण्यात आलं होतं की ते काम होतं नागपूर शहराला 24x7 पाणी पुरवठा 5 वर्षामध्ये करायचा होता. त्याच्यासाठी पाईपलाईन चेंज करायच्या होत्या, त्याच्यासाठी प्रत्येक घरातले मीटर तर चेंजेस करणार होते, ते तर त्या प्रोजेक्टचा तो हिस्सा होता. पण आता सध्या स्थिती अशी आहे की नागपूर महानगरपालिका म्हणा किंवा ऑरेंज सिटी वॉटर म्हणा, हे क्लेम करतात की बाबा 24 तास पाणी या या एरियामध्ये झालं. त्यांचा क्लेम टेक्निकल क्लेम आहे की critical measuring point CMP as per, म्हणजे हे टेक्निकल टर्म्स आहे, हे आपल्या लोकांना किती समजतील मला माहीत नाही, कारण की मलाही जेव्हा ते सांगत होते तेव्हा मलाही ते जनरली समजायचं नाही. माझा एकच मुद्दा होता की मी तेव्हाही तेच म्हणायचो, आताही तेच म्हणतो, नागरिकांना 24x7 पाणी देणं म्हणजे याचा मुद्दा असा आहे की जर नागरिकांनी आपला नळ दुपारी 12 वाजता, सकाळी 6 वाजता, रात्री 11 वाजता किंवा दिवसभरातून कधीही उघडला तर त्यांना पाणी आलं पाहिजे, असा 24x7 पाण्याचा अर्थ होता. हा नागरिकांना कळलेला अर्थ आहे 24x7चा. आणि मला असं वाटतं की हे सगळ्यांचं पण असंच मत असेल. धरमपेठ भागामध्ये जे पायलट प्रोजेक्ट झाला तिथेही सुद्धा 24x7 पाणी जातं की नाही जात मला माहिती नाही. आता सध्याची स्थिती काय मला माहिती नाही. 10-12 तास वगैरे 12 तास जात असेल तर OCWचं म्हणणं असं होतं किंवा त्या टेक्निकल लोकांचं म्हणणं असं होतं की पाईपलाईनमध्ये 24 तास पाणी आहे. अरे मित्र, पाईपलाईनमध्ये 24 तास पाणी आहे पण ते नळ उघडल्यावर आलं पाहिजे ना. आता प्रतापनगर कमांड एरियासारख्या भागामध्ये जर सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास, तेही आपल्या सोयी सवलतीने त्याचं टायमिंग चेंज केलेलं, म्हणजे आधी ज्या टायमिंगवर पाणी यायचं ते टायमिंग यांनी अकस्मात चेंज करून टाकलं मागच्या उन्हाळ्याच्या आधी, आणि आता त्याच्यामध्ये काहीच नाही, आता काही चेंज नाही, तोच त्यांनी बदललेल्या टायमिंगवर तुम्ही पाणी भरा.
ठीक आहे, मंजूर आहे. पण मागच्या उन्हाळ्यामध्ये 2025च्या उन्हाळ्यामध्ये जितका त्रास समस्त नागपूरला झाला पाणी पुरवठ्याच्या संदर्भात, जितका त्रास नागपूरला सगळ्या लोकांना झाला, तो त्रास पुन्हा आता या उन्हाळ्यात होऊ नये. कारण की सगळे लोक आता आता प्रशासक राज्य नाही आहे, आता नगरसेवकांचं राज्य आहे. आता महापौर, नवीन महापौर आलेले आहेत, नवीन उपमहापौर आलेले आहेत, विरोधी पक्षनेता आलेले आहेत, सत्ता पक्षनेता पण आले आहेत. यांच्याकडे भरपूर तक्रारी येऊ शकतील. त्याच्यामुळे नक्की महापौरांचं या संपूर्ण विषयावर काय म्हणणं आहे, काय त्यांच्या योजना आहेत आणि काय तथ्य या संपूर्ण प्रोजेक्टचे, कारण की गेल्या 9 वर्षामध्ये आता जे 4 वर्ष जे प्रशासक राज्य होतं त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य समोर आलेलं नाही. उलट चुकीच्या माहिती देण्यात आलेल्या आहे, ह्या पत्रकारांना पण देण्यात आल्या आणि त्यांच्या संदर्भात बातम्या छापून पण आल्या. लोकांनी, आमच्या पत्रकार मित्रांनी बातम्या अशा छापल्या की OCW claim करत आहे. त्यांनी पण स्वतःच्या याच्यावर काही अशा बातम्या घेतल्या नाही, त्यांनी असंच टाकलं की OCW claim करताय NRWच्या संदर्भात. NRWमध्ये OCWने क्लेम केला की 29% की 21%वर त्यांनी NRW आणला आणि तो क्षणार्धात गेल्या 6 महिन्यामध्ये आणला. या सर्व बाबींना आमदार दक्षिण आपला मध्य नागपूरचे आमदार प्रवीणजी दटके यांनी पण विरोध केला होता. त्यांनी पण आता मध्ये महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन बरेचसे विषय मांडलेले आहेत, ज्याच्या संदर्भात बिलासंदर्भातला विषय मांडलेला आहे. मंथली बिलं लोकांच्या घरी वाढून आलेले आहेत, त्या संदर्भातला त्यांनी विषय मांडला होता. त्याचं काय झालं, पुढे त्याच्याबद्दल काय चर्चा होणार, ह्या सर्व आता महापौरांकडे हा चेंडू आता आपला महानगरपालिकेच्या नवीन महापौर निताताई ठाकरे यांच्याकडे आहे. त्या याच्यावर काय निर्णय घेतील आणि जनतेसमोर काय काय समोर आणतील हे आता पाहण्यालायक असणार आहे. मित्रांनो, पाणी हा आपला अधिकार आहे आणि पाणी आपल्याला मिळालंच पाहिजे. मला तर असं वाटतं की 2 तास सकाळी आणि 2 तास संध्याकाळी फुल्ली प्रेशरने पाणी जर आलं तर या बऱ्याचशा नागरिकांशी जेव्हा मी चर्चा करतो तर तेही म्हणतात की आम्हाला 24x7ची गरज नाही, पाणी मुबलक द्या, प्रेशराईज द्या आणि दररोज द्या, बस एवढीच लोकांची मागणी आहे. धन्यवाद.